वडील. आणि तुकोबाराय म्हणतात, माझ्या अगोदर ज्ञानोबाराय जे साधू संत होऊन गेले ते सुद्धा माझे वडीलच आहेत. विडवलो. मग आजच्या अभंगात नेमका कोणत्या वडिलांविषयी स्वाभिमान आहे? दोनही वडिलांविषयी कृतज्ञता तुकोबाराय व्यक्त करतात. जन्म देणारे वडील त्यांच्याविषयी कृतज्ञ भाव आहे, कारण ते सुद्धा वारकरीच होते. आणि सनकादिक संत ज्ञानोबाराय संत जे तुकोबारायांच्या अगोदर होऊन गेले, तुकोबाराय म्हणतात त्यांचा सुद्धा मला स्वाभिमान आहे, माझ्या वडिलांची निराश गादे. कारण वडील कुणाला म्हणायचं? येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवत. आपल्या अगोदर जे साधू संत होऊन गेले तुकोबाराय म्हणतात ते सुद्धा आमचे वडीलच आहेत, नाही त्यांच्याविषयी स्वाभिमान आहे. तुकोबारायांच्या घरामध्ये 8 पिढ्याचा परमार्थ आहे. ज्ञानोबाराय हरिभक्ते, कारण ज्ञानोबारायांची परंपरा आहे. सिद्धोपंत पंत, गोपाळ पंत, त्र्यंबक पंत, गोविंद पंत, विठ्ठल पंत, मग ज्ञानोबाराय. नाथ महाराज हरिभक्त आहेत, परंपरा वजनदार आहे. भानुदास महाराज, सूर्यनारायण, चक्रपाणी, मग नाथ महाराज. तसं तुकोबाराय म्हणतात मी वारकरी झालो, माझी पुण्य नाही, 8 पिढ्याचा परमार्थ आहे. विश्वंभर बाबा, हरी, विठोजी, पदाजी, शंकर, कान्होबा, बोल्लोबा, आठवी पिढी जगद्गुरु तुकोबाराय. 8 पिढ्या पंढरपूरची वारी केली. भगवंता तुझ्या चरणाची सेवा करणं माझ्या वाडवडिलाची परंपरा आहे. अभंगाच्या
माझ्या वडिलांची.